विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. आपल्या Dnyan Mentor Milind Padewar या यूट्यूब चॅनलमध्ये मी सहाय्यक प्राध्यापक Milind पाडेवार तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे. जो व्हिडिओ आहे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या PhD entrance taste 2024च्या ॲडमिशन प्रोसेस संदर्भातला. मित्रांनो, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने 2024मध्ये जी पेट परीक्षा घेतली होती त्या पेट परीक्षेचे निकाल लागले, फर्स्ट राऊंड झाला, इंटरव्ह्यू झाले, सिलेक्शन लिस्टसुद्धा काही काही ठिकाणी पब्लिश झाल्या आणि त्याच्यानंतर सेकंड राऊंड कधी होणार आहे असा प्रश्न जो आहे विद्यार्थ्यांच्या मनात सातत्याने येत होता. त्या निमित्ताने सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने अनेक सर्क्युलर जे आहे, परिपत्रक जे आहे, ते परिपत्रकसुद्धा वेळोवेळी ते त्यांच्या वेबसाईटला अपडेट करत राहिले. मध्ये सेकंड राऊंडसाठी जे ऑथोराइज गाईड आहे त्या गाईडकडून वॅकन्सी डिक्लेअर करण्यासाठी सुद्धा विद्यापीठाने मुदत दिली होती. ती मुदत संपली आणि त्याच्यानंतर पुढच्या राऊंडसाठी विद्यार्थ्यांकडून ॲप्लिकेशन मागवण्यासाठी सेकंड राऊंडचे ही लिंक सुरू करण्यात आली. दिनांक 1 सप्टेंबर 2025 ते दिनांक 10 सप्टेंबर 2025च्या दरम्यान त्या विद्यार्थ्यांकडून ॲप्लिकेशन मागवण्यात आले ज्या विद्यार्थ्यांचं नेट किंवा सेट झालेलं आहे आणि ज्या विद्यार्थ्यांना पेट परीक्षेतून एक्झाम्शन आहे. तर अशा विद्यार्थ्यांनी 10 सप्टेंबरपर्यंत ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन फॉर्म भरले होते. त्याच्यानंतर विद्यार्थी सातत्याने विद्यापीठाला ईमेल करत होते, निवेदनं देत होते की ही डेट जी आहे ही काही प्रमाणात एक्सटेंड करण्यात यावी, कारण त्या काळामध्ये मुसळधार पाऊस जे आहे ते महाराष्ट्रामध्ये पडला होता, बऱ्याच विद्यार्थ्यांकडे फायनान्शियल प्रॉब्लेम असू शकतो. तर मग ह्या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेऊन विद्यापीठाने तब्बल एक महिन्यानंतर म्हणजे 7 ऑक्टोबर 2025 रोजी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने एक परिपत्रक पुन्हा जाहीर केलं आणि या परिपत्रकामध्ये त्यांनी सांगितलं की आम्ही पुन्हा एकदा ज्या विद्यार्थ्यांना एक्झाम्शन मिळालेलं आहे, ज्यांचं नेट सेट क्लिअर आहे, तर अशा विद्यार्थ्यांना फॉर्म भरण्यासाठी पुन्हा लिंक सुरू करत आहोत आणि ही लिंक दिनांक 7 ऑक्टोबर 2025 ते दिनांक 13 ऑक्टोबर 2025 पर्यंत ओपन असणार आहे. तर मित्रांनो, ज्यांचं नेट सेट झालेलं आहे तर त्या विद्यार्थ्यांना अप्लाय करता येणार आहे. आजची तारीख आहे 12 ऑक्टोबर, उद्याचाच दिवस आपल्या हातामध्ये आहे. ही जी सुवर्ण संधी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ तुम्हाला देत आहे ते या संधीचं तुम्ही सोनं केलं पाहिजे. ज्यांना असं वाटत आहे की सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या अंतर्गत आपल्याला PhD करायचं आहे तर त्या विद्यार्थ्यांनी आजच पेट परीक्षा 2024च्या सेकंड राऊंडचा फॉर्म भरायचा आहे. तर मित्रांनो, 13 तारखेला ही लिंक बंद झाल्यानंतर लगेच सेकंड राऊंडचे जे सेंटर निवडण्याचं ऑप्शन आहे ती येईल असा एक अंदाज वाटत होता, परंतु आता दिवाळीचा सगळा माहोल आहे, व्हॅकेशन जे आहे, सुट्ट्या ज्या आहेत त्या विद्यापीठाला लागणार आहेत. त्याच्यामुळे विद्यापीठाने लगेच ती प्रोसेस सुरू न करता त्याला एक कालावधी, एक टेंटेटिव्ह टाइम टेबल जे आहे ते दिनांक 11 ऑक्टोबर 2025 रोजी त्यांच्या वेबसाईटला पब्लिश केलेलं आहे. तर त्या टाइम टेबलनुसार डेट काय आहे ते इम्पॉर्टंट, ते आपण थोडक्यात बघण्याचा प्रयत्न करूया. तर बघा, 1 नोव्हेंबर 2025 ते दिनांक 10 नोव्हेंबर 2025च्या दरम्यान विद्यार्थ्यांच्या लॉग इनवर सेंटर निवडण्याचं ऑप्शन येणार आहे. त्याच्यानंतर ॲक्च्युअल इंटरव्ह्यूची प्रोसेस जी आहे ही 17 नोव्हेंबर ते 15 डिसेंबरच्या आत घ्यायला विद्यापीठाने सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे आता ज्या विद्यार्थ्यांनी सेकंड राऊंडसाठी फॉर्म भरलेला आहे त्या सगळ्यांचं ऑप्शन निवडण्याचं जे हे आहे, म्हणजे सेंटर निवडण्याचं जे ऑप्शन आहे तर ते तुम्हाला 1 नोव्हेंबर ते 10 नोव्हेंबरच्या दरम्यान करायचं आहे आणि इंटरव्ह्यूची प्रोसेस जी आहे ही 17 नोव्हेंबर ते 15 डिसेंबरच्या आत होणार आहे. तर मित्रांनो, आता सेंटर निवडण्याचं ऑप्शन कोणाकोणाला येणार आहे? तर बघा, ज्या विद्यार्थ्यांनी पेट परीक्षा 2024 दिलेली आहे त्यांना सेंटर निवडण्याचं ऑप्शन येणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पेट क्वालिफाय केलेले आहे, इंटरव्ह्यू दिलेला आहे परंतु सिलेक्शन झालेलं नाही, तर अशा विद्यार्थ्यांच्या लॉग इनमध्ये सुद्धा सेंटर निवडण्याचं ऑप्शन येणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पेट 2024 दिलेले आहे, जे पास आहे परंतु इंटरव्ह्यूला गेलेच नव्हते, तर अशा विद्यार्थ्यांना देखील सेकंड राऊंडचं ऑप्शन जे आहे सेंटर निवडण्याचं ते दिसणार आहे. आणि जे असे विद्यार्थी की ज्यांनी 1 सप्टेंबर 2025 ते 10 सप्टेंबर 2025च्या दरम्यान फॉर्म भरला आणि पुन्हा रिओपन झाल्यानंतर, ही लिंक रिओपन झाल्यानंतर 7 ऑक्टोबर 2025 ते 13 ऑक्टोबर 2025च्या दरम्यान ज्यांनी ज्यांनी फॉर्म भरले आहे पेट एक्झाम्शनसाठी, तर त्या सर्व विद्यार्थ्यांच्या लॉग इनमध्ये हे सेंटर निवडण्याचं ऑप्शन जे आहे ते दिसणार आहे. त्यांनी ते सेंटर निवडायचं आहे आणि लगेच त्यांचं इंटरव्ह्यू जे आहे 17 नोव्हेंबर ते 15 डिसेंबरच्या आत हे कंडक्ट केले जाणार आहे. तर मित्रांनो, हे खूप मोठं आणि दिलासादायक टाइम टेबल जे आहे ते विद्यापीठाने फायनली दिलेले आहे. आणि ज्या चर्चा विद्यार्थ्यांमध्ये होत होत्या की कधी सेकंड राऊंड होणार आहे आणि कधी आमचं ॲडमिशन होणार आहे, तर त्या चर्चेला कुठेतरी पूर्णविराम जो आहे तो सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाने दिलेला आहे. मित्रांनो, आजची 12 तारीख आहे आणि उद्याची 13 तारीख आहे, तर दोनच दिवसामध्ये तुम्हाला पेट परीक्षेचे फॉर्म जे आहे 2024 सेकंड राऊंडचे ते भरायचे आहे. शक्यतो आजच भरायचा प्रयत्न करा. उद्या त्या वेबसाईटला जास्त ट्रॅफिक झाल्यामुळे वेबसाईट जाम होऊ शकते किंवा काही टेक्निकल इश्यू येऊ शकतात पेमेंट करताना, त्याच्यामुळे ती काळजी घेऊन आपल्याला पुढे लवकर ही प्रोसेस करायची आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.